नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाली पन्नास क्विंटल, किमान दर तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये. पुढील बाजार समिती जळगाव अवकाली चाळीस क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. छत्रपती संभाजीनगर अवकाली सतरा क्विंटल, किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. गंजवड अवकाली तेरा क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये. श्रीरामपूर अवकाली बावीस क्विंटल, किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये. आता अवकाली तीन क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये.